हॅलो एव्हरीवन, तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण the Hindu editorial एका article discussion करणार आहोत. तर आजच्या आर्टिकलचे नाव आहे Mindless Bombing on the US and Nigeria Bombings. तर आजचे जे article आहे ते अमेरिकेने म्हणजे USAने गेल्या काही दिवसांपूर्वी नायजेरिया, जो की आफ्रिकेतला एक देश आहे, तर त्या देशामधील काही भागावर बॉम्बिंग केली होती, म्हणजे की बॉम्बने हल्ले केले होते. तर अमेरिकेचे पंतप्रधान जे आहेत त्यांचं असं म्हणणं आहे की नायजेरियामध्ये जे ख्रिश्चन लोक आहेत त्यांच्या अस्तित्वाला एक प्रकारचा धोका निर्माण झाला आहे आणि अमेरिका हा मुख्यत्वे ख्रिश्चन देश आहे, त्यामुळे अमेरिकेची अशी जबाबदारी आहे की त्या ख्रिश्चन लोकांचा या संकटातून बचाव करणे. त्यामुळे अमेरिकेने नायजेरियातील काही प्रदेशावर सध्या बॉम्बने हल्ला केला आहे. त्याचबरोबर बऱ्याच गोष्टी आणखी या आर्टिकलमध्ये डिस्कस केल्या आहेत, तर आपण जसं जसं ते article वाचत जाऊ तसं आपल्याला समजत जाईल. तर चला आर्टिकलची सुरुवात करूया. माइंडलेस बॉम्बिंग. माइंडलेस म्हणजे अविचारी, म्हणजे एखादी गोष्ट वैचारिकरित्या किंवा मग पूर्ण विचार न करून करणे आणि घाईघाईनेच करणे. बॉम्बिंग म्हणजे बॉम्ब हल्ला आणि माइंडलेस बॉम्बिंग म्हणजे अविचारीपणे केलेला बॉम्ब हल्ला. On the US and Nigeria bombings म्हणजे अमेरिका आणि नायजेरियातील बॉम्ब हल्ला असं पहिले वाक्य आहे. Trump's military strikes and religious rhetoric will worsen situation in Nigeria. Military strikes म्हणजे कारवाया, मिलिटरी स्ट्राईक्स म्हणजे लष्करी कारवाया, रिलिजियस म्हणजे धार्मिक, रिटॉरिक म्हणजे एखादी गोष्ट बोलणे किंवा मग भाष्य करणे, वर्सन म्हणजे आणखी गोष्ट बिघडवणे किंवा मग खराब करणे, सिच्युएशन म्हणजे परिस्थिती आणि नायजेरिया आपण पाहिले तसं साऊथ आफ्रिकामधल्या एक देशाचं नाव आहे. तर या वाक्याचा असा अर्थ होतो की ट्रम्प यांच्या या नायजेरियामधील लष्करी कारवाया आहेत त्यामुळे आणि धार्मिक भाष्य केल्यामुळे नायजेरियामधील जी सध्याची परिस्थिती आहे ती आणखी बिघडण्याची शक्यता आहे. पुढची लाईन पाहूया. On the Christmas day Nigeria became the largest US President Donald Trump's bombing spree. Became म्हणजे एखादी गोष्ट बनणे किंवा मग होणे, लार्जेस्ट म्हणजे सर्वात मोठा, टार्गेट म्हणजे लक्ष. तर इथे असं दिलं आहे की जो क्रिसमस डे होता 25 डिसेंबर, तर त्या दिवशी नायजेरिया हे अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्या बॉम्ब हल्ल्याचे एक प्रकारे लक्ष झाले होते किंवा मग नायजेरियाला बॉम्ब हल्ल्याचा दिवस पाहावा लागला असं या लाईनमध्ये दिलं आहे. Mr. Trump had earlier claimed that Christians were facing genocide, an allegation Abuja has strongly rejected. तर इथे अबुजा जी आहे ती नायजेरियाच्या राजधानीचं नाव दिलं आहे. आपली जशी राजधानी दिल्ली आहे तशी नायजेरियाची राजधानी अबुजा आहे. तर बाकी शब्दांचा आपण अर्थ पाहूया. अर्लियर म्हणजे यापूर्वी, क्लेम्ड म्हणजे दावा करणे, फेसिंग म्हणजे तोंड देणे किंवा मग सामना करणे, जेनोसाइड म्हणजे नरसंहार, म्हणजे जेव्हा बरीच लोक काही कारणामुळे किंवा मग युद्ध वगैरे अशा संकटांमुळे मारले जातात तेव्हा त्याला नरसंहार असं म्हणतात, म्हणजे जेनोसाइड असं म्हणतात. ॲलिगेशन म्हणजे आरोप, स्ट्रॉंगली रिजेक्टेड म्हणजे ठामपणे, स्ट्रॉंगली म्हणजे ठामपणे आणि रिजेक्टेड म्हणजे फेटाळणे. तर या लाईनमध्ये असं दिलं आहे की ट्रम्प यांनी याआधी नायजेरियामध्ये जे ख्रिश्चन लोक आहेत त्यांच्यावर जो नरसंहार किंवा अत्याचार होत आहे असा जो दावा केला होता तो दावा नायजेरियाची राजधानी म्हणजे अबुजा येथून पूर्णपणे फेटाळून लावला गेला होता असं या लाईनमध्ये सांगितलं आहे.
The US targeted two alleged Islamic State camps in Sokoto, a north western state. Targeted म्हणजे लक्ष्य करणे किंवा मग ध्येय करणे, अलिज्ड म्हणजे कथित, इस्लामिक स्टेट कॅम्प्स म्हणजे, तर ही एक अशी संघटना होती जी की अमेरिकेच्या मते नायजेरियामध्ये एक प्रक्षोभिक वातावरण तयार करत होती, तर त्यामुळे या संघटनेवर अमेरिकेने बॉम्ब हल्ला केला होता असं अमेरिकन सरकारचं म्हणणं होतं. तर या वाक्यामध्ये असं दिलं आहे की अमेरिकेने वायव्येकडील, नॉर्थ वेस्टर्न म्हणजे वायव्येकडील, अमेरिकेने वायव्येकडील सोकोटो या राज्यामध्ये जे इस्लामिक स्टेटचे दोन कथित तळ आहेत त्यांच्यावर एक प्रकारचा हल्ला केला आहे असं या लाईनमध्ये दिलं होतं. During last year's presidential campaign he had repeatedly criticized what he called America's forever wars. Last year म्हणजे मागील वर्षी, प्रेसिडेन्शियल कॅम्पेन म्हणजे राष्ट्रपती पदासाठी होणारी प्रचार, रिपीटेडली म्हणजे पुन्हा पुन्हा, क्रिटिसाइज म्हणजे टीका करणे, फॉर एव्हर वॉर्स म्हणजे फॉर एव्हर म्हणजे कधीही न संपणारे, वॉर्स म्हणजे युद्ध. तर डोनाल्ड ट्रम्प यांनी मागील वर्षी ज्या अमेरिकेतील राष्ट्राध्यक्ष या पदासाठी निवडणुका होणार होत्या तर त्या निवडणुकीच्या प्रचारादरम्यान नायजेरियामधील जे हे युद्ध आहे ते कधीही न संपणारे युद्ध असणार आहे अशी वारंवार टीका तेव्हाच्या सरकारवर केली होती आणि या मुद्द्याचा प्रचारामध्ये फायदा घेतला होता एक प्रकारे असं सांगितलं आहे. He styled himself as the president of peace, taking credit for ending several conflicts including the combat between India and Pakistan. Styled म्हणजे मांडले, हिमसेल्फ म्हणजे त्यांना, प्रेसिडेंट ऑफ पीस म्हणजे शांततेचे अध्यक्ष किंवा शांततेचा राष्ट्राध्यक्ष, क्रेडिट म्हणजे एखाद्या गोष्टीबद्दल श्रेय घेणे, सेव्हरल म्हणजे अनेक, कॉन्फ्लिक्ट्स म्हणजे संघर्ष, इन्क्लुडिंग म्हणजे समावेश करणे, कॉम्बॅट म्हणजे युद्ध किंवा संघर्ष. तर इथे असं दिलं आहे की या प्रचारादरम्यान हे जे डोनाल्ड ट्रम्प होते त्यांनी स्वतःला एक शांतता प्रस्थापित करणारे अध्यक्ष अशा प्रकारचं स्वतःचं व्यक्तिमत्व या प्रचारामध्ये अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्ष होण्यासाठी मांडलं होतं आणि त्यांचं असं म्हणणं होतं की त्यांनीच भारत आणि पाकिस्तान यांच्यामधील जो संघर्ष चालू होता तो संघर्ष एक प्रकारे संपवण्यामध्ये खूप मोठं श्रेय त्यांचं होतं असं त्यांनी त्या प्रचारामध्ये सांगितलं होतं. पुढची लाईन पाहूया. In reality however, Mr. Trump is little different from his predecessors who deployed America's military might at will against weaker nations. In reality म्हणजे खरं तर किंवा प्रत्यक्षात, हावेवर म्हणजे मात्र, लिटल डिफरंट म्हणजे थोडेसे वेगळे, प्रेडिसेसर्स म्हणजे पूर्वीचे, म्हणजे इथे असा उल्लेख केला आहे की पूर्वीचे जे राष्ट्राध्यक्ष होते ते म्हणजे प्रेडिसेसर्स, डिप्लॉयड म्हणजे स्थापन करणे किंवा मग ठेवणे, मिलिटरी माइट म्हणजे लष्करी सामर्थ्य, अगेन्स्ट म्हणजे विरुद्ध, वीकर नेशन्स म्हणजे कमकुवत देश किंवा मग दुर्बल देश. तर इथे असं दिलं आहे की प्रत्यक्षात जे डोनाल्ड ट्रम्प होते ते काही त्यांच्या पूर्वीच्या राष्ट्राध्यक्षापेक्षा फारसे काही वेगळे नव्हते, तर त्यांनीही जे दुर्बल देश होते, उदाहरणार्थ आता जे आपण सुरुवातीला डिस्कस केलं तसं नायजेरिया या राष्ट्रांवर त्यांच्या इच्छेविरुद्ध बऱ्याच वेळेस लष्करी ताकद किंवा बॉम्बिंग अशा प्रकारच्या गोष्टींनी त्या देशांवर आपली वर्चस्व दाखवण्याची जी परंपरा आहे ती एक प्रकारे कायमच ठेवली होती, असं या वरच्या वाक्यामध्ये दिलं आहे. Since returning to office, Mr. Trump has bombed Yemen, Syria, Somalia and Iran. तर हे जे आहेत ते मिडल ईस्ट मधले काही देश आहेत, येमेन, सिरिया, सोमालिया आणि इराण. तर या देशामध्ये बऱ्याच काळासाठी एक राजकीय संघर्ष चालू होता. तर त्यामुळे या लाईनमध्ये सांगितलं आहे की रिटर्निंग टू ऑफिस म्हणजे परत पदावर आल्यानंतर, म्हणजे अमेरिकेचं राष्ट्राध्यक्ष पद घेतल्यानंतर, ट्रम्प हॅज बॉम्ब्ड म्हणजे डोनाल्ड ट्रम्प यांनी या देशांवर परत बॉम्ब हल्ला केला होता. तर हे देश आहेत येमेन, सिरिया, सोमालिया आणि इराण. तर हे तुम्ही जगाच्या नकाशामध्ये पाहू शकता की तर या देशांना मिडल ईस्ट कंट्रीज म्हणूनही ओळखलं जातं. पुढे पाहूया. He is also overseeing an ongoing bombing campaign off the Venezuelan coast. Overseeing म्हणजे देखरेख करणे, ऑनगोईंग म्हणजे सध्या चालू असणारे, बॉम्बिंग कॅम्पेन म्हणजे बॉम्ब हल्ला. व्हेनेझुएला हे साऊथ अमेरिकेमधला एक देश आहे. टार्गेटिंग म्हणजे त्या गोष्टीवर लक्ष करणे किंवा मग ध्येय ठेवणे. सिव्हिलियन बोट्स म्हणजे जे नागरिक असतात त्यांच्या बोटी. व्हेनेझुएलन कोस्ट म्हणजे व्हेनेझुएलाच्या जे समुद्र किनारा होता. तर या लाईनमध्ये असं दिलं आहे की व्हेनेझुएला हा जो देश आहे तो किनाऱ्यालगत आहे. तर या देशामधील जे सामान्य नागरिक आहेत त्यांच्याही बऱ्याच बोट एक प्रकारे अंमली पदार्थ वाहून नेणाऱ्या किंवा ड्रग्स वाहून नेणाऱ्या बोट आहेत. अशा आरोपाखाली या नागरिकांना लक्ष्य करणारी जी मोहीम आहे ती राबवली जात होती डोनाल्ड ट्रम्प यांच्या मदतीने, असं या लाईनमध्ये सांगितलं आहे. पुढची लाईन पाहूया. In the Nigeria's case, Mr. Trump has fused military aggression with religion in an apparent bid to appeal to his Christian base. Nigerian case म्हणजे नायजेरियाच्या संदर्भामध्ये, केस म्हणजे त्याच्या संबंधित किंवा त्याच्या संदर्भामध्ये, फ्यूज म्हणजे जोडणे, ॲग्रेशन म्हणजे आक्रमण, रिलिजन म्हणजे आपण वर पाहिलं तसं धर्म, अपील म्हणजे मदत करणे किंवा मग आनंद देण्याचा प्रयत्न करणे. तर इथे असं दिलं आहे की नायजेरियामध्ये जे ख्रिश्चन समुदाय आहे तर तेथील मतदारांना एक प्रकारे आकर्षित करण्याच्या प्रयत्नामधून अमेरिकेतील डोनाल्ड ट्रम्प यांच्या सरकारने ही जी लष्करी कारवाई केली आहे ती एक प्रकारे धर्माशी जोडलेली आहे असं सांगितलेलं आहे. पुढची लाईन पाहूया. While he insists that his actions are aimed at protecting Nigeria's Christians, the realities are complex. Insist म्हणजे एखादी गोष्ट सांगण्याचा किंवा मग पटवून देण्याचा प्रयत्न, ॲक्शन्स म्हणजे कृती, एम्ड म्हणजे त्या दिशेने, प्रोटेक्टिंग म्हणजे संरक्षण करणे, रियालिटीज म्हणजे सत्य परिस्थिती आणि कॉम्प्लेक्स म्हणजे गुंतागुंतीच्या किंवा कठीण. तर इथे असं दिलेलं आहे की जरी डोनाल्ड ट्रम्प यांच्या सरकारचं वर सांगितल्याप्रमाणे मत जे होतं की धर्माच्या संरक्षणासाठी त्यांनी हा बॉम्ब हल्ला केला आहे, सत्य परिस्थितीमध्ये या कारवाया बऱ्याच प्रमाणामध्ये गुंतागुंतीच्या आहेत आणि या धर्माच्या संरक्षणाच्या पलीकडेही आणखी बऱ्याच मुद्द्याशी संबंधित आहेत असं एक प्रकारे सांगितलेलं आहे. तर पुढचं पेज पाहूया.
Nigeria's 237 million people are roughly divided between Muslims who predominantly live in the northern. तर या वाक्यामध्ये नायजेरियाची जी पॉप्युलेशन म्हणजे पूर्ण लोकसंख्या आहे त्याबद्दल माहिती दिली आहे. तर नायजेरियाची टोटल लोकसंख्या ही 237 मिलियन आहे. तर 1 मिलियन म्हणजे 10 लाख एवढं असतं. तर इथे 237 मिलियन म्हणजे 237 दशलक्ष एवढी नायजेरिया या देशाची लोकसंख्या आहे. तर इथे असं दिलेलं आहे की ती लोकसंख्या कोणकोणत्या प्रांतामध्ये किंवा मग पूर्ण देशामध्ये कोणकोणत्या भागामध्ये राहते. रफली म्हणजे ढोबळमानाने आणि डिवायडेड म्हणजे विभागलेली आहे. तर ही जी 237 मिलियन लोकसंख्या आहे ती कोणकोणत्या जातीमध्ये किंवा मग धर्मांमध्ये विभागलेली आहे हे दिलेलं आहे. तर या लोकसंख्येमध्ये मुस्लिम्स आहेत, ख्रिश्चन्स आहेत असं दिलेलं आहे. तर मुस्लिम्स जे आहेत ते प्रिडॉमिनंटली म्हणजे मोठ्या प्रमाणावर ते नॉर्थमध्ये राहतात, उत्तरेकडे राहतात, म्हणजे देशाच्या उत्तर दिशेला राहतात. नॉर्थ म्हणजे उत्तर दिशा. तर नायजेरियाचे जे मुस्लिम्स आहेत ते देशाच्या मोठ्या प्रमाणावर उत्तरेकडच्या दिशेला राहतात. And Christians who are concentrated in the south. Concentrated म्हणजे एकत्रित किंवा एक समूह होणे. तर इथे असं दिलं आहे की ख्रिश्चन समुदाय जो आहे तो देशाच्या दक्षिणेकडे मोठ्या प्रमाणावर वसलेला आहे. पुढे पाहूया. In the recent years there have been surge in Islamist military particularly in the north. Recent years म्हणजे गेल्या काही वर्षामध्ये, सर्ज म्हणजे वाढ, मिलिटन्सी म्हणजे दहशतवाद, पर्टिक्युलरली म्हणजे विशेषतः. तर या वाक्यामध्ये सांगितलं आहे की गेल्या काही वर्षांमध्ये हा जो इस्लामिक दहशतवाद आहे हा नॉर्थमध्ये वाढलेला आहे असं सांगितलं आहे, कारण तिथे मुस्लिम समुदाय मोठ्या प्रमाणावर राहतो, तर त्या देशामध्ये ही परिस्थिती आहे असं या वाक्यामध्ये सांगितलं आहे. पुढचं वाक्य पाहूया. The two major Islamist groups Boko Haram and Islamic State West Africa Province, याचा शॉर्ट फॉर्म दिला आहे ISWAP, operate mostly in the north east and north west regions. तर इथे जे दोन दहशतवादी गट आहेत बोको हराम आणि Islamic State West Africa Province, तर हे जे आहेत ते नायजेरियाच्या नॉर्थ ईस्ट म्हणजे ईशान्य आणि नॉर्थ वेस्ट म्हणजे वायव्य दिशेला मोठ्या प्रमाणावर सक्रिय आहेत असं दिलेलं आहे. पुढचा पॅराग्राफ पाहूया. The collapse of state institutions, porous borders and free flow of weapons have turned the Lake Chad region into a hotbed of jihadist activity. Collapse म्हणजे मोडून पडणे किंवा ऱ्हास होणे, स्टेट इन्स्टिट्यूशन्स म्हणजे देशातील महत्त्वाच्या संस्था, पोरस बॉर्डर्स म्हणजे पोरस म्हणजे छिद्र असलेल्या किंवा मग मोकळे असलेल्या, बॉर्डर्स म्हणजे सीमा. तर इथे पोरस बॉर्डर्स म्हणजे देशाच्या अशा सीमा ज्या व्यवस्थित संरक्षण केलेल्या नाहीयेत, म्हणजे एक प्रकारे मोकळे आहेत. फ्री फ्लो ऑफ वेपन्स म्हणजे मोकळ्याप्रमाणे शस्त्रांचा देवाणघेवाण किंवा वाटा होणे किंवा प्रवाह होणे. तर या वाक्यामध्ये असं दिलं आहे की या सगळ्या कारणांमुळे म्हणजे की ज्या देशाच्या संस्था आहेत त्या व्यवस्थित चालत नाहीयेत, त्यानंतर ज्या देशाच्या सीमा आहेत त्या व्यवस्थित संरक्षण केलेल्या नाहीयेत आणि शस्त्रांचा प्रवाहही मोकळ्या प्रकारे उपलब्ध आहे. त्यामुळे हा जो प्रदेश आहे चाड लेकच्या आजूबाजूचा तर हा हॉटबेड म्हणजे महत्त्वाचा केंद्रबिंदू ठरला आहे जिहादिस्ट ॲक्टिव्हिटीसाठी, म्हणजे जिहादी कारवायांसाठी हा जो एरिया आहे तो महत्त्वाचा केंद्रबिंदू, म्हणजे या भागामध्ये या गोष्टींची वाढ झाली आहे. पुढे पाहूया. Boko Haram and ISWAP along with Islamic State Sahel province target both state apparatus and local populations regardless of their faith. तर या वाक्यामध्ये असं दिलं आहे की या ज्या दोन संस्था आहेत बोको हरम आणि ISWAP, तर ही या प्रांतामध्ये कशा प्रकारे शांती नष्ट करण्याचा प्रयत्न करत आहेत ते सांगितलं आहे. तर हे काय काय करत आहेत, तर Islamic State Sahel province, province म्हणजे भाग, तर या ऑर्गनायझेशन सोबत ते टार्गेट करत आहेत. टार्गेट म्हणजे लक्ष्य करणे. पुन्हा कोणाला टार्गेट करत आहेत, तर स्टेट अपॅरेटस म्हणजे ज्या देशाच्या महत्वाच्या यंत्रणा आहेत त्यांना, आणि लोकल पॉप्युलेशन म्हणजे स्थानिक जी जनता आहे त्यांना टार्गेट करत आहेत. आणि यामध्ये ते कोणत्याही प्रकारचा फेथ म्हणजेच त्या व्यक्तींची श्रद्धा किंवा मग एक प्रकारे धर्म आहे त्याचा कोणत्या प्रकारे विचार करत नाहीत. पुढे पाहूया. In northern Nigeria Muslims are a primary victims of Islamist violence. Primary म्हणजे प्राथमिकदृष्ट्या, विक्टिम्स म्हणजे बळी पडणे आणि व्हायलन्स म्हणजे हिंसा. तर या वाक्यामध्ये असं दिलं आहे की उत्तर नायजेरिया हा जो भाग आहे येथे जो मुस्लिम समुदाय आहे तो प्राथमिकदृष्ट्या या हिंसाचाराचा मोठ्या प्रमाणावर बळी पडत आहे. US policies toward the region have also contributed to the spread of jihadist activity in West Africa and the Sahel. Contributed म्हणजे मोठ्या प्रमाणावर मदत करणे, स्प्रेड म्हणजे वाढवणे, जिहादिस्ट ॲक्टिव्हिटी म्हणजे वर पाहिलं तसं जिहादी कारवाया. तर इथे असं दिलं आहे की ज्या अमेरिकन सरकारच्या वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज आहेत ज्याच्यामुळे की ते नायजेरियाच्या स्थानिक राजकारणामध्ये हस्तक्षेप करत आहेत, त्यामुळे पश्चिम आफ्रिका आणि साहेल रिजनमधील ज्या जिहादी कारवाया आहेत त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणावर वाढ होत आहे. पुढची लाईन पाहूया. The NATO led bombing that toppled Libya's Gaddafi regime in 2011 unleashed armed fighters and weapons across the region. तर इथे असं दिलं आहे की नाटो या संघटनेच्या नेतृत्वाखाली 2011मध्ये झालेल्या बॉम्ब हल्ल्यामुळे जे लिबिया या देशामधील गदाफी या राजकीय नेत्याचं जी राजवट होती ती कोसळली. अनलिस्ट म्हणजे कोसळली किंवा मग संपुष्टात आणली गेली. Unleashed armed fighters and weapons across the region म्हणजे की त्या प्रदेशामधील जे सशस्त्र हल्लेखोर होते आणि जे शस्त्रांचा साठा होता तो बऱ्याच प्रमाणामध्ये उघडकीस आणला गेला 2011मध्ये. पुढे पाहूया. What Africa needs is a coherent regional counter terrorism strategy focused on building state capacity at the local level and enhancing ground level cooperation against jihadist groups. तर इथे काय दिलं आहे की आता ह्या सगळ्या प्रॉब्लेममधून बाहेर निघण्यासाठी आफ्रिकाला कोणकोणत्या गोष्टीची गरज आहे. आफ्रिका नीड्स म्हणजे आफ्रिकेला आता गरज आहे. Coherent regional counter terrorism strategy म्हणजे आफ्रिकेला ज्या स्थानिक पातळीवर संस्था आहेत, रिजनल म्हणजे स्थानिक पातळीवरील संस्था आहेत, तर त्या कशा प्रकारे काउंटर काउंटर टेररिझम म्हणजे दहशतवाद विरोधी काम करू शकतील याच्याबद्दल स्ट्रॅटेजी म्हणजे नियोजन करणे महत्वाचे आहे. Focused on building state capacity at the local level म्हणजे स्थानिक पातळीवर ज्या देशाच्या संस्था आहेत, म्हणजे की राजकीय संस्था आहेत, त्यांची क्षमता कशा प्रकारे वाढवता येईल त्याच्यावर भर देणे महत्वाचे आहे किंवा गरजेचे आहे. And enhancing ground level cooperation against jihadist groups. आणि पुढची एक गोष्ट करणं महत्वाचे आहे ती म्हणजे एनहान्सिंग म्हणजे वाढ करणे, ग्राउंड लेवल कॉर्पोरेशन म्हणजे स्थानिक ठिकाणचं सहकार्य, म्हणजे की प्रादेशिक जो दहशतवाद विरोधी जे राजकारण किंवा रणनीती असणार आहे त्यामध्ये एक प्रकारचं समन्वय साधणे गरजेचे आहे. तर अशा काही महत्वाच्या गोष्टी आफ्रिकेमध्ये आता होणं महत्वाचं आहे असे या लाईनमध्ये सांगितलं आहे. पुढची लाईन पाहूया. The US should play the role of facilitator not as arsonist म्हणजे आग लावणारा व्यक्ती. तर इथे असं दिलं आहे की अमेरिकेने आता कशा प्रकारे नायजेरियाच्या राजकारणामध्ये भाग घेतला आहे. प्ले the role म्हणजे राजकारणामध्ये भाग घेणे. तर अमेरिकेने नायजेरियाच्या राजकारणामध्ये एक प्रकारचा समन्वय किंवा मध्यस्थी साधण्याचं काम केलं पाहिजे, ना की आग लावणाऱ्या व्यक्तीसारखं काम केलं पाहिजे, म्हणजे की आग लावू नये असं या वाक्यामध्ये सांगितलं आहे. पुढे पाहूया. Such a strategy is conspicuously absent today. Conspicuously म्हणजे स्पष्टपणे, ॲबसेंट म्हणजे अनुपस्थित असणे किंवा मग उपलब्ध नसणे. तर इथे असं दिलं आहे की सध्याची जी नायजेरियामध्ये परिस्थिती आहे त्या ठिकाणी अशी परिस्थिती किंवा अशी राजकीय परिस्थिती स्पष्टपणे अनुपस्थित आहे किंवा दिसत नाही असं या लाईनमध्ये दिलं आहे. पुढच्या वाक्यामध्ये पाहूया. Worse repeated coups and state collapses have created a vacuum which the jihadist are eager to exploit. तर इथे असं दिलं की आणखी काय काय वाईट परिस्थिती आहे. वर्स म्हणजे आणखी वाईट परिस्थिती आहे, कूप्स म्हणजे उठाव, स्टेट कोलॅप्स म्हणजे राजकीय यंत्रणा मोडून निघणे, क्रिएटेड अ व्हॅक्यूम म्हणजे पोकळी निर्माण होणे आणि ईगर म्हणजे उत्सुक असणे आणि एक्सप्लॉइट म्हणजे शोषण करणे. तर इथे असं दिलं आहे की ही जी सध्याची जी परिस्थिती अमेरिकेच्या सहकार्याने नायजेरियामध्ये असणं असायला पाहिजे होती, तर त्याला अजूनही वाईट म्हणजे आणखी वाईट काय होत आहे, तर सध्या सतत सतत होणारे जे उठाव आहेत आणि त्या देशाचं जे मेन सरकार आहे ते सरकार सुद्धा व्यवस्थित काम करू शकत नाही, म्हणजे की त्यांच्या राज्यसंस्थांचा एक प्रकारे ऱ्हास होत आहे आणि त्यामुळे जी पोकळी निर्माण होत आहे, इथे व्हॅक्यूम दिला आहे बघा, जी पोकळी निर्माण होत आहे त्यामुळे त्या प्रदेशामधील ज्या जिहादी संस्था आहेत त्या जिहादी संस्था या परिस्थितीचा एक प्रकारे उत्सुकतेने फायदा घेत आहेत आणि परत एक प्रकारचं दहशतवादाचं वातावरण निर्माण करतायत असं या वाक्यामध्ये दिलं आहे. पुढे पाहूया. Mister Trump's episodic military strikes along with the religious rhetorics risk worsening the ground situation, ultimately benefiting the very forces he claimed to be fighting. तर या वाक्यामध्ये असं दिलं आहे की मिलिटरी स्ट्राईक्स म्हणजे लष्करी हल्ला, रिलिजियस रेटॉरिक म्हणजे धार्मिक भाष्य आपण वर पाहिलं तसं, वर्सनिंग म्हणजे आणखी परिस्थिती बिघडवणे, ग्राउंड सिच्युएशन म्हणजे जी स्थानिक पातळीवरची परिस्थिती आहे, अल्टिमेटली बेनिफिटिंग म्हणजे अखेरीस एखाद्या गोष्टीला फायदा करून देणे, क्लेम्स म्हणजे दावा करणे आणि फायटिंग म्हणजे लढा देणे. तर या वाक्यामध्ये असं सांगितलं आहे की ट्रम्प यांच्या ज्या सध्याची धोरणं आहेत त्यामुळे जे तत्कालीन लष्करी हल्ल्यासोबतच त्या देशामधील जे धार्मिक परिस्थिती आहे आणि त्या धार्मिक परिस्थितीवरील जे एक प्रकारचं भाष्य ट्रम्प सरकारद्वारे केलं जात आहे, त्यामुळे त्या देशामधील म्हणजे नायजेरियामधील जी परिस्थिती आहे ती बिघडण्याचा आणखी मोठा धोका निर्माण झाला आहे आणि त्यामुळे त्या देशामधील ज्या शक्तीशी एक प्रकारे व्यवस्थितरित्या लढा दिल्याचा दावा ट्रम्प सरकारकडून दिला जातोय, त्याचा ट्रम्प सरकारला किंवा मग नायजेरियाला एक प्रकारे फायदा होत नाहीये, तर ते जे सरकार आहे त्यांनाच या गोष्टीचा फायदा होत आहे असं दिसतंय, असं या लाईनमध्ये सांगितलं आहे. म्हणजे की ट्रम्प सरकारने जी त्यांची धोरणं नायजेरियामध्ये राबवली आहेत तर त्याचा जसा फायदा व्हायला पाहिजे होता ट्रम्प सरकारला किंवा मग नायजेरियाच्या सरकारला, तो फायदा सद्य परिस्थितीमध्ये होताना दिसत नाहीये असं या आर्टिकलमध्ये सांगितलं आहे.